नमस्कार, जनसंवाद न्यूजमध्ये तर आपण या बुधोड या ठिकाणी आलेलो आहे. तर माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली निमित्त काही गावकरी जमलेले आहेत, त्यांच्याशी थोडे आपण चर्चा करू. भावपूर्ण. तर आपलं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय व्यंकटराव कोळपे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष. काल एक अशी दुर्दैवी घटना घडली. ग्रामीण भागातील तळागाळातील कार्यकर्त्याची आणि सामान्य जनतेची नाळ असणारा नेता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज म्हणजे कुठल्या माणूस कशा विचाराचा आहे याची पूर्ण कल्पना त्यांना होती आणि एक धाडसी नेतृत्व महाराष्ट्राला उठलेलं आहे. आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये काय परिस्थिती होईल, मागील कार्यकालामध्ये त्यांनी बोलल्या एकवचनी आणि सामान्य जनतेला न्याय देणारा नेता हरपला, त्याबद्दल बुधोडावासियांनी ही जी आज एक शोकसभा आयोजित केलेली आहे, त्या सभेसाठी आपण सर्वांनी शांत उभारून त्यांच्या चिरात्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
काय गावाबद्दल काय आपलं?
नाही, त्याची चौकशी करू म्हणल्या. आपण एक सामान्य कार्यकर्ता, त्यांनी वरच्या लेवलला त्यांनी जी म्हणल्या घातपाताची आहे त्याची पूर्ण चौकशी केली जाईल. आता चौकशी तर करावंच लागेल. एवढा महान नेता गेल्यानंतर त्याची चौकशी आणि अवघ्या एक मिनिटाच्या कालावधीत त्यांचं ही झालं आणि विमान ताबडतोब कोसळलं. त्याच्यामुळे उच्च पातळीवरून सगळं ती त्यांची चौकशी चालू आहे. म्हणजे आपण त्याच्या त्याला काळजी आहे.
ठीक आहे, आणखीन काही गावकरी आहेत, त्यांच्या बी प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
एक महाराष्ट्राचा धडाडीचा नेता म्हणून खूप खूप प्रत्येक ठिकाणी, आज महाराष्ट्रातच नाही अख्ख्या देशामध्ये नाव त्यांचं होतं आणि कामाच्या बाबतीत सर्वात पुढे होते. याच्याबद्दल आम्हाला दुःख व्यक्त होत आहे.
अजून कोण बोल? तर याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
या निमित्ताने आपल्याकडे.